बघा तर मंडळी, किती छान झालेली आहे. मी सर्व केलेला आहे आता प्लेटमध्ये. बघा तर झटपट रेसिपी आहे, करून बघा घरी, सिंपल आहे, कमी मसाल्यांची बनवून बघा. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद. चला तर फ्रेंड, आज आपण बनवूया महाराष्ट्रीयन पातोडीची भाजी. आता हिवाळा लागलेला आहे, सगळ्या वस्तू आपल्याला हिरवंगार मिळत राहते, तर आपण आज बनवत आहोत महाराष्ट्रीयन पाटवडी. आता मी पाटोडीची रेसिपी तयार करत आहे. भाजी तयार करत आहे रस्सा, त्याची जे हे राहते बेसन, बेसनसाठी मी घेतलेलं आहे एक ते दीड चम्मच तेल टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी टाकते आता थोडंसं जी राई आणि थोडंसं जिरं टाकते. आणि त्याच्यानंतर मग मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता टाकते त्याच्यामध्ये. याचा आपण ते बॅटर तयार करून घेऊया. आणि कांदा टाकते थोडासा. आता हे छान होऊ देते. तर कांदा आपला छान व्यवस्थित झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकते थोडा अद्रक लसूणचा पेस्ट. अद्रक लसूणचा पेस्ट टाकते मी थोडासा छोट्या चम्मचनी, एक चम्मच. आणि छान थोडंसं याला अद्रक लसूणच्या पेस्टला होऊ देते. त्याच्यानंतर टाकते मी थोडंसं धनिया पावडर, अर्धापेक्षा कमी. आणि त्याच्यामध्ये टाकते थोडंसं हळद. त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकते, कारण मसाले मी जास्त वापरत नाही, कारण त्याच्या त्या कारणामुळे मी थोडं थोडंच टाकते. आणि एक चम्मच आणि थोडंसं एक ते दीड चम्मच आपण याच्यामध्ये तिखट घातलेलं आहे. आणि चवीनुसार मग याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकते आता याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी सोडते, जे आपल्याला बेसनचं बनवायचं आहे त्याच्यासाठी इतकं एक ग्लास थोडंसं सोडलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ देते. चला मंडळी, आता उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडासा सांबार. मी सांबार घातलेला आहे. आता त्याच्यानंतर याला मी बेसन आता लावते, बेसन लावायला सुरुवात करत आहे आता. बघा तर बेसन मी चम्मचनीच लावते, कारण चम्मचनी पण छान असं गाढ येते आणि असे दाणेदार नाही होत. हाताने आणि चम्मचनी असं फिरवायचं आहे याला. बघा तर आता व्यवस्थित हे आता कमी आचवर मी हे आता बेसन लावत आहे.
मंडळी, बेसन छान आता गाढ झालेलं आहे, बेसन छान शिजलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे आता बेसन. आता आपण याची पाटोडी बनवायसाठी बेसन आपण एका पातेल्यात काढूया. पातेल्या घेतलेला आहे मी. आता थोडंसं याला तेल लावते पातेल्याला. नाही लावलं तरी चालते, पण थोडंसं लावलं तर बरंच होते. तशीच ती थंडी झाली की मग ते आपली निघा निघते ती. फ्रेंड, पातेल्यामध्ये छान मी पाटोडी अशी हाताने हे करून घेतलेली आहे, थापून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यासाठी मसाला तयार करूया. चला तर ग्रेव्ही तयार करते आता ही टाकायला. चला तर आता आपण पाटोडीची ग्रेव्ही तयार करूया. आता कढई गरम झालेली आहे, मी याच्यामध्ये टाकते आहे चार ते पाच चमच तेल आणि त्याच्यामध्ये टाकते मी याच्यात टाकलेलं आहे चार ते पाच चमच तेल आणि त्याच्यामध्ये मी एक तेजपान टाकत आहे. त्याच्यानंतर मी हलकंसं याच्यामध्ये पण जिरं तयार टाकत आहे आणि त्याच्यानंतर मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, आता तो पण याच्यामध्ये टाकत आहे. आणि त्याच्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट टाकते. मी जास्त मसाले टाकत नाही, पेस्ट वगैरे काही तयार करत नाही. अद्रक लसूणचा पेस्ट आणि जे आपण पाटोडीचं बेसन तयार केलेलं आहे त्याचंच पाणी टाकते याच्यामध्ये. आणि मी आता कांदे छान लाल होऊ देते. कांदे लाल झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये टाकत आहे एक दीड एक दोन चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट. पेस्ट छान शिजू देते तेलामध्ये. जेवढा अद्रक लसूणचा पेस्ट छान तेलामध्ये शिजला तर त्याची चव छान येते, नाहीतर मग असं कच कच्चा राहिला तर आपण शिजवला नाही तर मग थोडे टेस्ट चेंज होऊन जाते याची. तर मी आता छान अद्रक लसूणचा पेस्ट होऊ देत आहे. त्याच्यानंतर मी टाकत आहे याच्यामध्ये धनिया पावडर, एक चम्मच धनिया पावडर टाकत आहे. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला टाकत आहे, अर्ध्यापेक्षा एक अर्धा चम्मचपेक्षा पण कमी.
आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकत आहे. याच्यामध्ये पण हळद असल्यामुळे मी याच्यात थोडीशीच हळद टाकते, नाहीतर मग कलर चेंज होऊन जातो पाटोळीचा. त्याच्यानंतर टाकत आहे मी तिखट. तिखट टाकत आहे याच्यामध्ये दोन चम्मच, त्याच्यामध्ये असल्यामुळे याच्यात मी दोन चम्मच तिखट, दीड चम्मच टाकते कारण त्याच्यामध्ये असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर हे थोडंसं परतून घेते याला. आणि याच्यामध्ये मग आता आखरी टमाटर टाकते. टमाटर झाले की याला कमी आच करते गॅस थोडीशी, आणि टमाटर आणि हे मसाला पूर्ण होऊ देते छान. आणि चवीनुसार नमक टाकते याच्यामध्ये, जितकं आवश्यक आहे तितकंच. तुम्ही किती भाजी भाजीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार आपण ते टाकू शकतो याच्यामध्ये नमक वगैरे. आता मी नमक टाकलेलं आहे आणि याला पाच मिनिटं झाकून ठेवते. आणि मग पाच मिनिटं झालेले आहे. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला. आता मी याच्यामध्ये जे हे केलेलं होतं बेसन, त्याचा जो हे आहे पाणी, ते मी याच्यामध्ये सोडते आणि याच्याने थोडासा म्हणजे गाढा हे होऊन जाते. बघा हे सोडत आहे. कांद्याचा पेस्ट वगैरे मी तयार करत नाही, कारण याचे हे बेसनाचं जे पाणी असते ते ते टाकत असते मी. आता याला थोडंसं होऊ देते. पाच मिनिटं झालेले आहे. आता मी याच्यामध्ये वाव छान कलर आलेला आहे. याच्यामध्ये मी थोडं एक ग्लास पाणी सोडते, एक ग्लास पाणी सोडते. थोडंसं तुम्हाला जेवढं लागेल आवश्यकतानुसार तुम्ही सोडू शकता, कारण एक हो थोडंसं एक ग्लास आणि थोडंसं पाणी सोडलेलं आहे मी. आणि पुन्हा याला पाच मिनटं होऊ देते, उकळी उकळी येऊ देते याला. बघा तर छान उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये पाटोड्या बनवून टाकत आहे. आता पाटोड्या पण तयार करत आहे. क्रॉसमध्ये काटावं लाग कापावं लागते, त्रिकोण छान येतो याला. बघा तर वा, कोणी याच्यामध्ये टाकतात किंवा वरून खातात, पण आम्ही याच्यामध्ये एकत्र करतो, कारण याच्यामध्ये छान ग्रेव्हीचा हे आता उकळू उकळी आलेला आहे, त्याच्यामध्ये छान <clears throat> हे होते. बघा हे छान अशी पाटोडी तयार झालेली आहे. याच्यामध्ये टाकले की कोणी तळून खाता म्हणा, तळ तळलेली पण छान वाटते ही पाटोडी. महाराष्ट्रीयन पाटोडी आहे, खूप छान वाटते. एकदा बनवून बघा मंडळी. आता याच्यामध्ये मी टाकते आहे आता सांबार.
आणि सांबार टाकला की बघा, मसाले जास्त नाही टाकले तरी चालते. अद्रक लसूणचा पेस्ट आणि आवश्यक आहे वरून सांबार वगैरे असला गरम मसाला टाकला की भा भाजी खूप टेस्टी बनतो आणि झटपट बनते, म्हणजे लवकर होते. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. बघा मंडळी, किती छान कलर आलेला आहे. मी पाटोडी छान थोडीशी दोन मिनटं होऊ देते आणि गॅस बंद केलेली आहे मी. बघा मंडळी, किती छान कलर आलेला आहे. वाव.